बार्शी तालुक्यातील ऐतिहासिक गाव वीरांची भूमी असलेलं पानगाव, या पानगावच्या अनेक समस्या सोडविण्याचे काम मी केले आहे असे म्हणत वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी पानगावकरांना मतदान करण्यासाठी आवाहन केले आहे. पाहूयात ते नेमके काय म्हणाले ते.
जय शिवराय. या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या वंशजाचं अस्तित्व असणारं त्यांचे पदस्पर्श या पानगावला झालेले आहेत. असं हे ऐतिहासिक गाव. या ठिकाणी आम्ही समाजसेवा करत असताना आपणास माहिती आहे की अवताडे अँड कंपनीमार्फत या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू झालं. रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर या ठिकाणी फक्त आणि फक्त इथपासून तोपर्यंत हा रस्ता फक्त बनवण्याचं काम सुरू झालं. या ठिकाणी गावकऱ्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, ते जुमानलं गेलं नाही. त्यानंतर इथले पिंटू नायकवडी बाकी ग्रामस्थांनी आम्हाला फोन केला, आम्ही या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणची अवस्था अशी होती, शाळा पलीकडे आहे, आरोग्य केंद्र पलीकडे आहे, इकडून तिकडं पलीकडे जायचं म्हणलं तर अपघात होऊ शकतात, जीवाशी खेळ होऊ शकतो. या ठिकाणी बार्शी ते सोलापूरपर्यंत कुठेही हा 10 फुटाचा सर्व्हिस रोड कुठेही झालेला नाही. परंतु आम्ही जवळजवळ अनेक वेळा गावकऱ्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केला, त्यामध्ये आम्ही सहभागी झालो. त्यावेळच्या तत्कालीन पालकमंत्र्याशी आम्ही बोललो. त्यानंतर इथं बऱ्याच काही अडचणी आल्या, काही अतिक्रमणं मागं घेण्यात आली. या सर्व टपरी आणि बाकीच्या सगळ्यांनी या ठिकाणी मदत केली आणि हा 10 फुटाचा सर्व्हिस रोड या ठिकाणी करण्यामध्ये सिंहाचा वाटा या ठिकाणी गावकऱ्याचा आणि आमचा सुद्धा आहे. हे भविष्यामध्ये कुठल्याही मुलाच्या जीवाला, आज गाड्या ह्या पार्क आहेत, या बाजूने गाड्या पार्क न करता रोडवरती पार्क झाल्या असत्या, एवढाच रस्ता त्यांनी करून दिला होता. आणि आज हे भव्य दिव्य 50-60 वर्षाचं काम या ठिकाणी करण्यामध्ये कोण या ठिकाणी तुमच्या सहकार्याला आलं व कोण तुमच्या मदतीला आलं हे पाहणं या पानगावकरांनी आवश्यक आहे. मी आज 11 तालुके या मतदारसंघामध्ये आहेत. तुमच्या ह्या भूमिपुत्राला खासदारकीची स्वप्न, खासदारकीची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. हे दोन्ही बाजूचं आज हे वैभव आहे, हे वैभव पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचे आतमध्ये MI मंदिराच्या कट्ट्याचं काम असतील, कोरोनामध्ये या ठिकाणी सगळ्याची तपासणी असेल, बॉडी टेम्परेचर, ऑक्सिजन, मालेगाव काढा वाटप असेल, सगळ्याची भीती घालवण्याचं काम असेल, ॲडमिट करणं, डिस्चार्ज करणं, प्रेताची विल्हेवाट लावणं, यापर्यंत आम्ही काम केलेलं आहे. ही जी समाजसेवा आम्ही करत आलेलो आहे. तुमचा हक्काचा खासदार, बांधावरला खासदार, तुमच्या घराशेजारचा खासदार होण्याची वेळ या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी मला तिकीट दिल्यामुळं ती उत्पन्न ही झालेली आहे. स्थानिक कुठलेही नेते या ठिकाणी राऊतांबरोबर माझा आत्ता वाद नाही आहे, सोपलांबरोबर वाद नाही आहे, बारबोलेबरोबर वाद नाही आहे. आज ते माझ्या विरोधामध्ये इथं उभा नाही आहेत. त्यांनी दुसऱ्याचं काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण तुमच्या गावाच्या विकासासाठी पुढच्या भविष्यासाठी संतनाथ साखर कारखाना चालू करण्यासंदर्भात छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याबद्दल मी काय केलंय, आज सगळं बार्शीमधला 7 वर्षाचं माझं अन्नछत्र चालतंय. मी तुमच्यापर्यंत पोचू शकलो नसेल, गावात आलो नसेल, परंतु मी तुमचा आहे. आज आंधळकर उभा नसून पानगावमधला प्रत्येक व्यक्ती आंधळकर म्हणून उभा आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं उद्याचं भवितव्य, उद्याचा कारखाना, हे सगळी डेव्हलपमेंट आपल्याला करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी 7 तारखेला प्रेशर कुकरच्या चिन्हाचं पुढचं बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने आपल्याला विजय करायचा आहे. विजय निश्चित होणार आहे, विजयामध्ये कुठलीच शंका नाही आहे. जातीपातीचं राजकारण या ठिकाणी केलं नाही. जरांगे पाटील आले होते त्यावेळेचं माझी भूमिका असेल, दसऱ्या दिवशी आम्ही लक्झऱ्या गाड्या परत पाठवल्या. जरांगे पाटील मराठा बांधवाला आरक्षण मिळाल्याशिवाय या ठिकाणी आम्ही दसरा मेळाव्याला जाणार नाही. शिवसेनेनं माझ्यावर कारवाई केली तर चालेल. हे व्हिडिओ तुमच्याबरोबर आहेत, फेसबुक तुमच्याकडे आहे. दीपक भैयाचा वाढदिवस 24 जानेवारीला होता, आम्ही तो साजरा केला नाही. जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करत असतील तर आम्हाला काय त्या ठिकाणी वाढदिवस करण्यामध्ये काय मजा आहे. या पद्धतीचं समाजकारण मी आजपर्यंत करत आलो आहे. 7 वर्षापासून अन्नछत्र चालवतोय. मला सभेला यायचंच आहे, परंतु या ठिकाणी आज हे भावनिक आव्हान मी करतोय, मी तुमचा आहे. प्रत्येक इथला नागरिक खासदार होणार आहे. प्रत्येक तुमच्या बांधावरचा हा सेवक, जनसेवक आपल्या बाजूला खडी क्रेशर बंद पडलाय, हॉटेल बंद पडलाय, पेट्रोल पंप बंद पडलाय, तरी समाजसेवा मी सोडलेली नाही. माझं काय व्हायचं ते माझे सगळं खानदानपणाला आम्ही लावलेलं आहे. कोरोनामध्ये तुमच्या गावात कुणी आला का? तुम्ही अंतर्मनानं सांगा कुठला कोण आला होता, कुणी आला नाही. आला होता का खासदार इथं तुमच्या घरामध्ये? आम्ही ॲडमिट करायला, औषधं द्यायला आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि त्यामुळं मला एक संधी ह्या आयुष्यात मिळालेली आहे तुमच्या ह्या सेवकाला. ती संधी या ठिकाणी गावकऱ्यांनी सगळ्यांनी विचार करून या ठिकाणी मतदान करणं आवश्यक आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. या प्रेशर कुकरच्या ह्याच्यावरती बटन दाबून तुमचा हा गावकरी, तुमचा शेजारी, तुमचा पुत्र याला निवडून देणं तुमचं गरजेचं आहे. जय भीम. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.